स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अंतःकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण आहे, कारण तो नित्य येतो, हे दत्त महाराजांचे वचन आहे. म्हणूनच अन्नदान हे श्रेष्ठ सांगितले आहे. पण या दानात एक अट आहे. याचक हा अन्न सेवून तृप्त असता नये, म्हणजेच तो भुकेलेला असावा, अन्यथा केलेले दान वृथा ठरते. हो, अगदीच व्यर्थ. हो, हे अत्यंत सूक्ष्म आणि अर्थपूर्ण विचार आहेत. अंतःकाळापेक्षा माध्यान्ह काळ कठीण आहे या वचनातून दत्त महाराजांनी आपल्या जीवनातील दैनंदिन संघर्षाची तीव्रता दाखवली आहे. मृत्यू एकदाच येतो, पण भूक तर रोज येते आणि ती प्रत्येक वेळेस तितकीच असह्य असते. म्हणूनच अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. पण त्यालाही एक शिस्त, एक अर्थ आहे. दानाचे खरे मूल्य तेव्हाच असते जेव्हा ते गरजूंना दिले जाते. याचक आधीच तृप्त असेल तर दिलेलं अन्न हे दान न ठरता केवळ देणगी ठरते. या विचारातून आपण शिकतो की केवळ दान करणे पुरेसे नाही, तर ते योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य हेतूने करणे अधिक महत्त्वाचे आहे. दत्त महात्म्यात म्हटले आहे, योग्याला योग्य द्यावे, म्हणजेच जे दान ज्याला योग्य आहे त्यालाच दिले गेले पाहिजे. क्षुधिता द्यावे अन्न, तृषिता द्यावे पान. किती थेट आणि प्रभावी बोलणे आहे ना? हो, अगदी खरं आहे. योग्याला योग्य द्यावे ही संकल्पना दत्त महात्म्यात अत्यंत सूक्ष्मपणे आणि सार्थकतेने मांडलेली आहे. क्षुधिता द्यावे अन्न, तृषिता द्यावे पान ही वाक्य इतकी साधी असली तरी त्यांचा परिणाम खोलवर जाणवतो. यात दान किंवा मदत करताना केवळ देण्यासाठी देऊ नये, तर समजून विचार करून त्या व्यक्तीच्या गरजेप्रमाणे द्यावी. ही तत्वज्ञाने आहेत. त्यामध्ये करुणा आहे, समजूत आहे आणि माणुसकीही आहे. म्हणूनच घासभर अन्न, तोही माध्यान्हकाळी, एखाद्या गोरगरीब साधू संन्याशाला दिल्यास दत्त महाराज संतुष्ट होतात. आणि मग काय, पुढच्या कोणत्याही जन्मात भूक ही कधीच लागणार नाही. किती मोठे फळ आहे ना हे? हो, अगदी खरं आहे. या वाक्यांमध्ये दत्त महाराजांच्या भक्तीचं आणि अन्नदानाच्या महत्त्वाचं खूप सुंदर वर्णन आहे. घासभर अन्न जरी दिलं तरी त्यामागची भावना शुद्ध, निष्कलंक असेल तर दत्त महाराज संतुष्टच होतात. हेच या वाक्याचं सार आहे. पुढच्या कोणत्याही जन्मात भूक ही कधीच लागणार नाही, हे केवळ भौतिक भुकेपुरतं नाही, तर आत्मिक, मानसिक समाधानाचंही प्रतीक आहे. हे दाखवतं की निस्वार्थपणे केलेली मदत किंवा दान हे किती मोठं पुण्य देऊ शकतं. या अन्नदानासोबतच थंडीत उबदार कपडे किंवा लाकडे, पावसात निवारा, उन्हाळ्यात थंड पाणी ही सगळी दाने दत्त महाराजांना संतोष देणारीच आहेत.
खूप छान आणि अर्थपूर्ण वाक्य आहे ना? यात केवळ अन्नदानाचे महत्त्वच नाही तर ऋतूनुसार गरजेनुसार केलेल्या दानाचे मोलही अधोरेखित केले आहे. दत्त महाराजांना संतोष देणारे दान म्हणजे केवळ देणगी नव्हे तर करुणा आणि समजून समजून केलेली सेवा आहे. नक्कीच हे वाक्य आधारे विस्तार करताना आपण त्या दानाची गरज, त्यामागील भाव आणि दत्त महाराजांच्या तत्वज्ञानाशी संबंध अशा सगळ्या अंगांनी विचार करू शकतो. हे पहा, या अन्नदानासोबतच थंडीत उबदार कपडे किंवा लाकडे, पावसात निवारा, उन्हाळ्यात थंड पाणी ही सगळी दाने दत्त महाराजांना संतोष देणारीच आहेत. दान म्हणजे केवळ अन्न देणं नव्हे, दान म्हणजे गरज पडल्यावर योग्य वेळेस योग्य ती मदत करणं. हीच खरी मानस मानवसेवा आणि मानवसेवा ही दत्तसेवा असं आपल्या संत परंपरेनं सांगितलं आहे. हिवाळ्यात एखाद्याला उबदार कपड्यांची गरज असते, तिथे अन्न देऊन उपयोग नाही. तिथे एक स्वेटर, एक उबदार चादर त्याला केवळ ऊब नाही तर माणुसकीची जाणीव देऊ शकते. पावसात कोणी रस्त्यावर भिजत असेल तर त्याला छप्पर देणं किंवा काही वेळ निवारा देणं हे त्याचं आयुष्य बदलू शकतं. उन्हाळ्यात अंगाची लाही होईल तिथे एखादा तहानलेल्या जीवाला थंड पाणी देणं ही सुद्धा मोठी सेवाच आहे. दत्त महाराज हे त्रिकालज्ञ, त्यांना तुमच्या दानाचा आकार किंवा किंमत नाही तर त्यामागचा भाव महत्त्वाचा वाटतो. तेव्हा तुम्ही कोणत्याही डोळ्यातून अश्रू पुसता, थरथरत्या हातात उबदारतेचा दिलासा देता, तेव्हा दत्त महाराजही तुमच्यावर कृपाछत्र धरतात. दान हे क्षणिक नसेल तर ते भक्ती बनतं आणि भक्ती म्हणजेच दत्तमार्ग. छान, ही पोस्ट सामाजिक माध्यमांसाठी योग्य अशी रचना केली आहे. थोडक्यात भावनिक आणि विचार प्रवर्तक आहे. अन्नदान श्रेष्ठ आहे, पण हिवाळ्यात एखाद्याला उबदार कपड्यांची गरज असते, पावसात निवाऱ्याची आणि उन्हाळ्यात थंड पाण्याची. जिथे गरज तिथे सेवा, हाच खरा दत्तमार्ग. केवळ अन्न नव्हे तर ऋतूनुसार प्रसंगानुसार केलेली मदत हीच खरी दानधर्माची ओळख. दत्त महाराजांना तुमच्या दानाचा आकार महत्त्वाचा वाटतच नाही, त्यामागचा भाव महत्त्वाचा वाटतो. उबदार चादर असो, एक पाण्याची बाटली किंवा पावसात छत, जेव्हा एखादा अश्रू थांबतो तेव्हा देव खरा प्रसन्न होतो. भक्ती मार्गाबरोबर सेवा मार्गाचाही अवलंब झाला पाहिजे. भक्ती ही केवळ ओवाळणं, नामस्मरण किंवा आरती पुरी पुरती मर्यादित नसावी, ती कृतीतही दिसली पाहिजे. हे अगदी योग्य आणि प्रेरणादायी विचार आहेत. भक्तिमार्ग म्हणजे केवळ भावनेचा प्रवाह नाही तर ती भावनात्मक ऊर्जा कर्मात उतरवण्याची संधीही आहे. सेवामार्ग हा भक्तीचा मूर्त रूप आहे. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या हितासाठी कार्य करतो तेव्हा तीच खरी भक्ती असते. ओवाळणं, नामस्मरण, आरती यामुळे अंतःकरण शुद्ध होतं, पण ती शुद्धता जर कृतीतून प्रकट झाली नाही तर भक्ती अपुरीच राहते. म्हणूनच कर्मयोग आणि भक्तियोग यांचा समन्वय साधणं हेच संपूर्ण जीवनाचं सार आहे. आणि पहा बरं, घरी अतिथी आला की आपण म्हणतो पाणी आणू का, चहा घ्याल का? याऐवजी थेट थंड पाणी पुढे करा आणि म्हणा, चहा फराळाची तयारी आहे, भोजनाची सिद्धता झाली आहे, दोन घास आम्ही तुमच्यासोबत घेतल्यास आनंदच वाटेल. हे वागणं म्हणजेच खरी सेवा, खरी भक्ती आणि त्यामुळे जे पुण्य मिळतं त्याचं मोल कोणतंही मोलमापन करू शकत नाही. किती साधं पण किती गूढ आहे ना हे सगळं. तर तसेच पारायणाबद्दल काय वाटतं तुम्हाला? तर हे बघा, श्रीपाद श्रीवल्लभ चरि चरित्रामृत या ग्रंथाचं पारायण म्हणजे केवळ वाचन नाही तर एक दैवी अनुभूतीचं साधन आहे. समजून घ्या, दहा वर्षापूर्वीचं शरीर तेच राहिलंय का? नाही ना? जुनं जाऊन नवीन जन्मतं. अगदी प्राणशक्ती देखील बदलते, नवीन होते. आणि हे सगळं होतं या पारायणामुळे. मनातील जुने भाव, नकारात्मक ऊर्जा सगळं नष्ट होतं आणि त्या जागी निर्माण होते दैवी शक्ती, कृपा आणि चैतन्य. हे ग्रंथ म्हणजे फक्त शब्द नाहीत, साक्षात परमेश्वराचं रूप आहेत. प्रत्येक अक्षरात सिद्धशक्ती आहे, योगशक्ती आहे, जीवनाला जीवाला उधाण देणारं अंतःचैतन्य आहे. म्हणून हे ग्रंथ मनापासून वाचा, वाचा आणि त्यात मिसळून जा. मग पहा, श्रीपाद प्रभूंचं मानस चैतन्य स्वतःच तुमच्या जीवनात उतरू लागतं. पारायण केल्यावर काय होतं माहीत आहे का? शरीर, मन, प्राण यातले सगळे रोग, क्लेश, बाधा सर्व काही त्या चैतन्यात विलीन होतात आणि मग तेच चैतन्य परत येतं, दिव्य अनुग्रहाचं स्पंदन होऊन. असं पारायण झाल्यावर कमीत कमी अकरा सत्पुरुषांना जेवू घालावं जेवू घालावं का? कारण ते समाधान, ते आशीर्वाद, ते आयुष्य देतात. त्या भोजनामुळे साधकाला आयुष्य, अन्न, शांती, दृष्टी, ऐश्वर्य सगळं मिळू लागतं. किती अद्भुत आहे ना? आठवतंय का, वनवासात द्रौपदीने अन्नाचा एक कण श्रीकृष्णाला दिला आणि त्याने दुर्वास ऋषींसह हजारो शिष्यांचं पोट भरलं. हेच आहे दैवी दैवीचं सामर्थ्य. तर मग काय थांबता? मनापासून श्रद्धेने पारायण करा. श्री गुरूंना समर्पित होऊन जगणं सुंदर करा आणि अनुभवा जे भक्त भाग्यवन भाग्यवानांना मिळतं इह परमसुख.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद श्रीवल्लभ चरणी कोटी कोटी नमन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एकदा का एखाद्या पिढीत भगवंताची भक्ती आली ना, तर ती पुढच्या पिढ्यांमध्ये आपोआप झिरपत जाते. हा एक गूढ पण अमोघ असा सिद्धांत आहे. मग हिरण्यकश कश्यपू याला अपवाद कसा ठरू शकतो? अगदी तो देखील, हो, तो देखील अप्रत्यक्षपणे भगवंताचं नित्यस्मरण करत होता. काय विचित्र विरोधाभास आहे ना? भगवंताचा द्वेष करत होता, पण हृदयात त्याला जागा देऊन बसला होता. जितकं शत्रुत्व तितकंच स्मरण आणि जितकं स्मरण तितकंच हृदयात खोल खोल स्थान. त्याने तर देवलोकांनाही हैराण करून टाकलं होतं. आणि त्याच काळात, हो अगदी त्याच वेळी त्याची पत्नी कयाधू गर्भवती होती. ते पाहून इंद्राला वाटलं हिला मारून टाकावं. पण नारदमुनी वेळेवर आले. अरे इंद्रा, थांब, काय करतोस? हिच्या पोटी जो आहे तो भगवंताचा परमभक्त आहे. तो केवळ स्वतःची मुक्ती नाही तर तुझंही कल्याण करणार आहे. नारदमुनींच्या इंद्रां नारदमुनींच्या शब्दांनी इंद्र थबकला आणि कयाधू वाचली. प्रल्हाद वाढू लागला आणि मग काय, शुक्राचार्यांचे पुत्र शंड आणि मर्क यांच्याकडून शिक्षण सुरू झालं. विष्णू भक्ती नको अशी सक्त ताकीद होती, पण तो तो तर भक्तीमध्ये इतका बुडाला होता, फक्त स्वतःच नाही इतरांनाही हरिभक्ती शिकवायला लागला. हे पाहून हिरण्यकश्यपू संतापला, खळवळला. आपला मुलगाच शत्रूचा भक्त हे त्याला सहनच झालं नाही. त्याने नातं तोडलं आणि ठरवलं हा संपला पाहिजे. आणि मग सुरू झाली एक आगळी वेगळी संघर्ष गाथा. एकीकडे प्रल्हादाचं भक्तिमय नित्यस्मरण तर दुसरीकडे पित्याचं द्वेषानं झपाटलेलं स्मरण. दोघांचंही लक्ष एकच, भगवंत. शेवटी काय झालं? भगवंत स्वतः नृसिंह स्वरूपात अवतरले. किती प्रेम, किती ती ओढ. एका छोट्याशा भक्ताच्या हाकेला ओ देणारा तो करुणेचा सागर. पित्याला दिली मृत्युरूपी मुक्ती आणि पुत्राला अभय. किती सुंदर, किती भावस्पर्शी लीला. असा आहे आपला भगवंत. प्रेम कोणावर करावं? मुके प्राणी की आपले मित्र परिवार, निसर्गावर की स्थावर गोष्टींवर? सर्व काही कालानुरूप बदलतं, पण दत्त महाराज ते कालही होते, आजही आहेत आणि उद्याही असतीलच. म्हणूनच प्रेम जर खरंच शाश्वत करायचं असेल तर ते फक्त त्यांच्यावरच करावं. अडचणीत हाक कोणाला मारावी? जिवलग मित्राला की आपल्या स्वकीयांना? पण वेळ आली की कुणीही येत नाही आणि आलेच तर हातात कारणांची यादी. म्हणूनच हाक मारायची असेल तर दत्त महाराजांनाच मारा. ते तत्काळ येतात आणि हो, मदत देखील मनासारखीच करतात. आपलं गुह्य कोणाला सांगावं? जिवलग मित्राला की गुणी सेवकाला? थोरले महाराज म्हणतात साधूंनाही सांगावं, पण आपलं खरं गुज मनातील सगळं ते फक्त दत्त महाराजांनाच सांगावं. का सांगावं? ते हृदयस्थ आहेत, ते जाणतात.
पण आपण सांगणं हे तर आपल्या भक्तीचं खऱ्या अर्थानं प्रतीक आहे. हे सर्व भार वाहणारे आहेत, मग चिंता कशाची? देतो तो दत्त. म्हणूनच त्या परमेश्वराला एवढीच प्रार्थना, आधार द्या, सानिध्य द्या आणि बस, आणखी काहीच नको. अगदी बरोबर. तुला माहीत आहे का, पादुकांना नमस्कार करणे ही एक अतिशय सूक्ष्म पण शक्तिशाली आध्यात्मिक प्रक्रिया असते. पादुका या फक्त लाकडाच्या खुंट्या नाहीत, त्या म्हणजे शिव आणि शक्तीचं अप्रकट दिव्य स्वरूप. डावी पादुका शिवस्वरूप म्हणजे तारक शक्ती आणि उजवी पादुका शक्तिस्वरूप म्हणजे मारक शक्ती. हा ऐकून सुद्धा अंगावर शहारा येतो नाही का? पण सगळ्यात महत्त्वाचं काय माहीत आहे? नमस्कार करताना आपण जर पादुकांच्या खुंट्यावर म्हणजे अंगठ्यावर डोके टेकवलं तर त्यातून बाहेर पडणारी शक्ती आणि काही वेळा आपल्याला झेपत नाही. काहींना अशक्तपणा, डोकेदुखी, अस्वस्थता जाणवते. म्हणूनच पादुकांच्या पुढच्या भागावर जिथे संतांच्या बोटाचं स्थान असतं तिथेच नमस्कार करावा. दत्त संप्रदायात संप्रदायात तर या चरणांचा अगदी अनमोल महिमा आहे. गुरूंपेक्षा गुरूंच्या पादुकांना अधिक महत्त्व हे ऐकूनच किती अद्भुत वाटतं ना? श्री दत्तात्रेय हे साक्षात गुरुस्वरूप असून त्यांची पादुकांची पूजा केल्याने कृपा. स्वामी समर्थ. श्री.